नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी.
पटेल डीपीवरील तीन दिवसापासून वीज पुरवठा खंडित, नागरिक त्रस्त, अभियंता लोंढे यांची शिष्टमंडळाची भेट. महाराष्ट्र न्यूजचे परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेली माहिती अनुसार परभणी शहरातील झोन क्रमांक तीन मधील दर्गा रोड परिसरातील गौस कॉलनी येथील तीन दिवसापासून पटेल विद्युत रोहित्र येथील विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिक त्रस्त असून भर उन्हात नागरिकांचा रोष वाढल्याने लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांच्यासह महावितरणाचे कार्यकारी अभियंता बालासाहेब लोंढे यांची शिष्टमंडळासह भेट घेऊन निवेदन देण्यात आले. येत्या कालावधीत लाईन चालू करण्यात येईल असे आश्वासन लोंढे यांनी दिले आहे. या शिष्टमंडळात सलीम इनामदार, हाफेज मुंतजीब खान, शेख बाबू रहमान खान, शेख हबीब, शेख बुरहान, शेख मेहमूद, शोहेब अफजल यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती व निवेदन स्वाक्षऱ्या दिसत आहे. हॉटेल डीपीच्या बाजूस जब्बारभाई किराणा दुकानजवळ व गौस कॉलनी या ठिकाणी असे एकूण तीन विद्युत पोल टाकण्याची मागणीही करण्यात आली आहे. तसेच इरफान डीपीचीही दुरुस्ती करण्यात यावी असेही सांगण्यात आले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.